ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नाशिक कुंभमेळा तपोवनातील वृक्षतोडीस संभाजी ब्रिगेडने निवेदनाद्वारे विरोध दर्शविला आहे. त्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे देण्यात आले आहे. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महानगर प्रमुख शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास, शहराध्यक्ष मनीषा कोळी, गणेश कदम, शेखर भोसले, सिद्धाराम सावळे, सतीश वावरे, राजेंद्र माने, दिलीप निंबाळकर, जयश्री जाधव, माधुरी चव्हाण आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ. पुढच्या काही दिवसांमध्ये नाशिक येथे कुंभमेळ्याचं आयोजन होणार आहे आणि ह्या कुंभमेळ्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनच नाही तर संपूर्ण देशभरातनं ऋषी ऋषी मुनी वगैरे तपासाठी येत असतात आणि ह्या सगळ्यांची निवास व्यवस्था करण्यासाठी जे नाशिक मधील तपोवन आहे त्या तपोवनातील जवळपास अठराशे ते दोन हजार इतके वृक्ष तोडले जाणार आहेत आणि हे वृक्ष तोडल्यामुळे आपली जी भारताची संस्कृती आहे ह्या संस्कृतीला सुद्धा हानी पोहोचणार आहे. ज्या प्रभू श्रीरामचंद्रामध्ये तपोवनामध्ये राहिलेले आहेत. त्यानंतर ना आज आपण शासन पाहतोय की एक झाडे लावा झाडे जगवा अशा अनेक प्रकारच्या योजना राबवत आहे आणि अशा योजना राबवत असताना जर फक्त साधू साधू मुनींसाठी जर तपोवनातील एवढे हजारोवरती जर वृक्ष तोडणार असेल तर अतोनात असं पर्यावरणाचं नुकसान होणार आहे. आपण पाहतोय की वातावरणातला ओझोनचा थर जो आहे तो कमी होत चाललेला आहे, पाऊस व्यवस्थित पडत नाहीये आणि ही जर वृक्षतोड मोठ्या प्रमाणावरती झाली तर पर्यावरणाचं अतोनात असं नुकसान होणार आहे. आणि ही वृक्षतोड थांबवण्यासाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन जे आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री, वनमंत्री ह्या सर्वांपर्यंत पोहोचवावे अशी विनंती केलेली आहे. आणि जर नाशिक नाशिकमधील तपोवनातील जर ही वृक्षतोड नाही थांबवली तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज आम्ही ह्या ठिकाणी दिलेला आहे.
आपल्या महाराष्ट्रात काही दिवसात कुंभमेळावा होणार आहे. त्या कुंभमेळाव्यासाठी येणाऱ्या साधू संतांसाठी तपोवनातील अठराशे ते दोन हजार झाडांची कत्तल महाराष्ट्र शासनातर्फे केली जाते. शासन एक एक प्रकारे एकीकडे म्हणते झाडे लावा झाडे जगवा आणि दुसरीकडे तपोवनातील जे ऐतिहासिक झाडे आहेत ज्यांच्या आयुष्यमान जर मोजता पण येणार नाही, तिथं किती तर साधू संन्यासांनी तिथं तप केलं असेल, अशी झाडे शासन कापणार का? आणि त्या झाडांमुळं किती लाखो प्राण्यांचं नुकसान होणार आहे, ऑक्सिजनचं प्रमाण किती कमी होणार आहे आणि ते झाडे लावण्यासाठी किंवा त्या आयुष्य झाडांचं वाढण्यासाठी किती वर्ष लागतात याचाही हिशोब केला पाहिजे. शासन म्हणतं की एक झाडामागं दहा झाडं लावतोय, ते दहा झाडं ह्या पुढे जगणार आहेत का हे पण शासनाने सांगावं.
आमची शासनाला संभाजी ब्रिगेड तर्फे एकच विनंती आहे की अशी कुठेही वृक्षतोड करू नये. माननीय मुख्यमंत्री, वनमंत्री आणि पर्यावरण खात्याने यात लक्ष घातलं पाहिजे. आपले प्रभू श्रीराम ज्यांच्या नावावर तुम्ही सत्तेत बसलात ते श्रीराम एसी कॉटेजमध्ये राहत होते का? ते एका त्या राहोटीमध्येच तपोवनात राहिलेले आहेत. तर येणारे साधू संतांनी पण तिथं तात्पुरत्या स्वरूपात राहोटी किंवा टेंट उभारले तरी त्यांची निवासाची सोय होऊ शकते. तर शासनाने याकडे लक्ष द्यावे किंवा संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने उत्तर देईल.